नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये चारू गेस्टरूममध्ये बसलेली असते. अक्षरा येते आणि म्हणते, आई पाणी ठेवते आ, बरं रूम व्यवस्थित ना? चारू हसून म्हणते, खूप छान आहे. ते अक्षराकडं कौतुकाने बघत असते. अक्षरा म्हणते, आई काय झालं? ती म्हणते, अक्षरा तू आजकालची मुलगी तरी पण घरामध्ये साड्या नेसतेस, तुला साडीमध्ये कम्फर्टेबल वाटतं? अक्षरा म्हणते, आता झाली सवय. चारू म्हणते, अगं शाळेत ठीक आहे पण घरामध्ये ड्रेस घालायचा ना. आता अक्षराला आठवतं भुवनेश्वरीचं बोलणं. अक्षरा नवरीच्याच रूपात असते. त्या भुवनेश्वरी बोललेली असते, तो ड्रेस बिरेस काही घालायचा नाही, घरात दोन माणसं असतात, पाहुणे रावळे येतात. अक्षरा म्हणते, पण मला ड्रेस घालायची सवय आहे. भुवनेश्वरी म्हणते, मग मोडून टाकायची, बाहेर बी साड्या नेसायच्या आणि घरात पण. चारू म्हणते, अक्षरा काय झालं? अक्षरा म्हणते, आई मी ड्रेस घातलेला तुम्हाला चालेल का? चारू हसून म्हणते, अगं का नाही चालणार? सकाळी अक्षरा आरशात बघून आवरत असते. तेवढ्यात अधिपती येतो. तिला आरशात बघत म्हणतो, सॉरी बरं का. ती बोलते, का सॉरी का? तर म्हणतो, अहो रात्री तुम्हाला जरा जास्तच बोललो. अक्षरा म्हणते, माझी इच्छा आहे तुम्ही जास्तच बोलावं. अधिपती बोलतो, त्या बाईमुळे ना. आता अक्षरा त्याच्याकडं रागाने बघायला लागते. अधिपती म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. बेडरूममध्ये चारू आज देवीचे आभार मानत असतो. किचनमध्ये आजी शांताला म्हणते, काय गं आज काय करते? शांता म्हणते, कोबी करते. आजी म्हणते, काय टाकते, डाळ की ओले वाटाणे? बरं डाळच टाक, अधिपतीला खूप आवडते. तेवढ्यात अगदी गोड आवाजात आरती ऐकू येते. ते ऐकून आजी म्हणते, अगं बाई एवढं गोड कोण गातंय? अधिपती आणि अक्षरा आश्चर्याने बघायला लागतात आणि चारू स्माईल करतो. सगळे नोकर पण कौतुकाने ऐकत असतात. दुर्गी ऐकायला लागते. चंची झोपेतून उठत म्हणते, मम्मे फोनवरचे गाणे बंद कर तुझे. दुर्गी म्हणते, गबस ग, मी नाही लावले. चंची म्हणते, मग आवाज कुठून येतोय? दुर्गी रागात म्हणते, खालनं. बरं तू आवरून घे. दातकात म्हणते, मी जरा खाली जाऊन बघते. आता चारूच्या मागे एक एक गोळा होत असतात आणि अधिपती तर तिच्याकडे बघतच राहतो. आता सगळे नोकर गोळा होतात. भुवनेश्वरी असताना जेवढे गोळा होत नसतात तेवढे आता चारूच्या गोड आवाजाने सगळेच गोळा होतात. चंची तर धडपडत देवीकडे पळत येते. इकडे विद्या पण गोकुळ अष्टमीची तयारी करते. तेवढ्यात बाबांचा फोन येतो. ती म्हणते, अहो त्या घराचं गोकुळ झालं ना खूप आनंद होईल, त्यामुळे आपल्या घरात पण गोकुळ खेळेल. अगं बाई मी काय फोनवर बोलत बसले, आवरते आ. चारू मागे बघते, सगळे तिच्याकडे बघत असतात. आजी म्हणते, दुर्गे अगं बघतेस काय, सगळ्यांना आरती दे ना. दुर्गी म्हणते, अरे मी विसरलेच होते, ताई असताना समद्यासनी मीच आरती द्यायची. दुर्गी सगळ्यांना आरती देते. चारू म्हणते, आरती सगळ्यांनी एकत्र करायची असती, लक्षात ठेवा. आणि सॉरी, मला कळलंच नाही हा तुम्ही कधी आलात ते. चारुहास म्हणतो, मुळात आम्ही आलेलोच नाही आहे, तुझ्या सुरांनी आम्हाला ओढून आणलं. किती वर्षाने ह्या घराने तुझं गाणं ऐकलं आणि अजून पण तसंच येते, गोड सुरेल. चारू म्हणते, कसं गायली कुणास ठाऊक, सूर लागला की नाही, मी फक्त प्रयत्न केला. अक्षर म्हणते, मॅडम हा प्रयत्न होता तर तुमचं गाणं किती छान असेल. पाया पडत म्हणते, नमस्कार करते हा. पण अधिपतीकडे बघते, तो बाजूला बघत असतो. अक्षरा त्याच्याकडे बघते, तो पण पाया पडतो. चारू म्हणते, यशस्वी व्हा. दुर्गी म्हणते, अहो आमच्या ताईसारखा आशीर्वाद दे की. ती काय म्हणायची, जग जिंकून या, हो की नाही अधिपती? आता अधिपती दुर्गीकडे रागाने बघतो आणि मान हलवतो. चारू म्हणते, अहो मी काय वेगळा आशीर्वाद दिला, तोच तर दिला, यशस्वी व्हा. बरं आज जन्माष्टमी आहे, श्रीकृष्ण जन्माचा मोठा सोहळा असतो ना आपल्या घरात. चारुहास म्हणतो, हो चारू, तू काही विसरली नाही. चारू म्हणते, अधिपतीच्या जन्मानंतर पहिली गोकुळाष्टमी आली होती, त्या गोपाळकाल्याचं याने काय केलं होतं तुम्हाला आठवतंय ना? सगळा काला करून टाकला होता. त्या चित्रात बघा, श्रीकृष्णाचं तोंड कसं असतं तसं तोंड झालं होतं याचं, दयाने माखलेलं. ते ऐकून आता अधिपतीचा चेहरा खुलतो आणि तो विचारात पडतो, पण निघून जातो. आता दुर्गी आणि चंचीला खूप हसायला येतं. आजीचं लक्ष जातं, ती दुर्गीला म्हणते, दे इकडं. दुर्गी म्हणते, अगं. अक्षरा म्हणते, आई तुम्ही यादी करा, मी आवरून येते हा. आता सगळेच निघून जातात. चारुहास म्हणतो, चारू तू सगळं ताब्यात घे. चारू म्हणते, मला काही ताब्यात घ्यायचं नाही आहे, मला हे सगळं सांभाळायचं आहे. अक्षरा अधिपतीच्या मागे येते आणि म्हणते, काय हे अधिपती, तुम्ही का निघून आला? अधिपती म्हणतो, अहो आरती झाली होती ना. ती म्हणते, अहो आईला विचारायचं ना काय हवं ते नको, तर तो करू द्या ना, त्यांना काय करायचं ते, मी नाही अडवणार. अक्षरा म्हणते, अहो त्यांना खूप माहिती आहे, आता बघा हा सण त्या किती छान साजरा करतात. अधिपती म्हणतो, का आमच्या आईसाहेबांना सणवार काहीच करता येत नव्हते का? ह्या घरामध्ये पहिले काहीच होत नव्हतं का? अक्षर म्हणते, मला तसं नव्हतं म्हणायचं. अधिपती म्हणतो, तुम्ही काही म्हणू पण नका, त्यांची पद्धत त्यांची पद्धत वेगळी असेल, मला काही बोलायचंच नाही. हे जे काही करणार आहे ना, मी खरं सांगतो, त्यामध्ये मला काहीच इंटरेस्ट नाही आहे. आमच्या आईसाहेबांनी घालून दिलेल्या रीती आणि परंपरा त्याच आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. इकडे दुर्गी खूप चिडत असते. चंची म्हणते, मम्मी हिच्या हातामध्ये एकदा की छडी आली मग बघ काय होतं. दुर्गी म्हणते, ताईनी पण असंच केलं. ती बरंच काही सांगते. चंची म्हणते, मम्मी मावशी आणि त्या मास्तरडीचा 36चा आकडा होता, पण मास्तरडी आणि अधिपतीची आई यांच्यामध्ये 63चा आकडा आहे, त्यामुळे आपल्याला एक नाही दोन छडीचा सामना करावा लागणार. दुर्गे म्हणते, नाही नाही, दोघींचं साटलोटं होण्याच्या आधी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आता मी बघ ही पूजा कशी उधळून लावते आणि नंतर दाखवते. अधिपती फॅक्टरीत जातो. ओंक्या म्हणतो, भावा ती मुंबईची ऑर्डर पुन्हा आली. अधिपती म्हणतो, करूया की. तेवढ्यात रमेश येतो आणि शेजारून जातो. ओंक्या म्हणतो, भावा दहीहंडीचं काय करायचं? अधिपती म्हणतो, सालाप्रमाणे करूया ना, बाहेरचे बोलवायचे का? बरं ओंक्या, बक्षिसाची रक्कम दुप्पट कर. दोघांचं बोलणं रमेश ऐकत असतो. चारू फुलांचे हार करत असते. धनाजी येतो आणि म्हणतो, सरकार मी करतो ना. चारू म्हणते, अरे तू काय काय करणार आहेस, तुला काय थोडी कामं आहेत का? जा तू स्वयंपाकाचं बघ. तर तुझी सरकार. ती म्हणते, काय रे तुला किती वेळा सांगायचं, सरकार म्हणू नकोस. तो पुन्हा सरकार म्हणतो आणि चुकलं चुकलं म्हणून पळून जातो. आता चारू मोठ्याने हसायला लागते. तेवढ्या चारू येतो आणि चारूकडे बघत राहतो. ती म्हणते, काय हो? तर तो काहीच नाही. ती प्रेमाने म्हणते, असं कसं, तुमच्या मनामध्ये नक्कीच काहीतरी चाललंय. तर तो चारू, तुला आठवतं का बाकीच्या घरांपेक्षा आपले हार नेहमी वेगळे असायचे. आता दोघं मस्त बोलत असतात. अधिपती म्हणतो, ओंक्या आईसाहेब अजून सापडत नाही आहे. ओंक्या म्हणतो, भावा आपण अजून लोकं पाठवूया. अधिपती म्हणतो, असंच करूया. हे बघ, तू पैशाचा अजिबात विचार करू नको. अक्षरा शाळेत जाते, दहीहंडी करायची असते. फुलपगारे सर म्हणतात, त्यासाठी आपल्याकडं तेवढासा फंड नाही आहे. अक्षरा म्हणते, तुम्ही नका काळजी करू, मी अधिपतीशी बोलते. फुलपगारे सर म्हणतात, अक्षरा मला तुला पर्सनल प्रश्न विचारायचा आहे. अधिपती सरांच्या आई चारुलता मॅडम परत आल्या? अक्षरा आनंदात म्हणते, हो सर. आता ती सांगायला लागते, पण त्यांना काही खरं वाटत नाही. ते अक्षराकडे बघत असतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.